आव्हाडांवर टीका करण्यापेक्षा त्यांची भावना लक्षात घ्या, छगन भुजबळांचं वक्तव्य. एकीकडे भाजपची आव्हाडांवर टीका तर दुसरीकडे भुजबळांकडून पाठराखण. जितेंद्र आव्हाडांविरोधामध्ये भाजप आक्रमक. महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन करताना बाबासाहेबांचं पोस्टर फाडल्यामुळे मुंबईसह नागपूर, रत्नागिरी, नाशिक, नवी मुंबईत भाजप कार्यकर्त्यांचं आव्हाडांविरोधात जोरदार आंदोलन. मेघालयाच्या चेरापुंजीत पावसाचा हाहाकार. जो चोवीस तासात चेरापुंजीमध्ये सहाशे चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद. चेरापुंजीला पावसाचा रेड अलर्ट. हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी हत्याकांड प्रकरणी छोटा राजन दोषी. हत्येप्रकरणी छोटा राजनला जन्मठेपेची शिक्षा तर सोळा लाखांचा दंडही भरावा लागणार. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी दुसरं ब्लड सॅम्पल आरोपीच्या आईचंच. पुरावे नष्ट केल्याप्रकरणी शिवानी अग्रवालच्या अटकेची शक्यता. शिवानी अग्रवाल not reachable, पोलिसांकडून शोध सुरू. राज्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता. निवडणूक आयोग दुष्काळ सदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटक जिप्सींना रिव्हर्स घेण्यावर बंदी. सफारी दरम्यान युटर्न घेण्यासाठीही प्रतिबंध. नार्को टेस्ट करून आरोप खोटे निघाले तर अंजली दमानिया यांनी संन्यास घ्यावा. अजित पवारांचं अंजली दमानिया यांना चॅलेंज. अंजली दमानियांकडून अजित पवारांचं चॅलेंज मान्य असल्याचं ट्विट. पुरीतील नरेंद्र तलावात चंदन यात्रेत फटाक्याचा स्फोट. स्फोटात पंचवीस भाविक जखमी. भुसावळ शहरात माजी नगरसेवकांसह एकावर अज्ञाताकडून गोळीबार. गोळीबारात गोळीबारात दोघांचा मृत्यू. पोलीस अधीक्षकांची घटनास्थळाची पाहणी. अज्ञात आरोपींचा शोध सुरू.